राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सूचनेनुसार नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांची सार्थ निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक समीर समदडिया, जिल्हा उपाध्यक्ष भाजप ग्रामीण तथा मध्य रेल्वे समन्वय समिती सदस्य, सोलापूर विभाग. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांचे नाव जाहीर होताच येवल्यात गिरीश महाजन समर्थक व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडत एकच जल्लोष साजरा केला आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांचं नाव जाहीर झाले आहे. येवल्यातील भाजप पदाधिकाऱ्यांनी विंचूर चौफुली येथे फटाके फोडत एकमेकाला पेढे भरवत जल्लोष साजरा केला. या जल्लोष प्रसंगी भारतीय जनता पार्टी, RPI, Shiv Sena व इतर सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे नाशिक ग्रामीणचे जिल्हा उपाध्यक्ष समीर समदडिया, माजी नगरसेवक गणेश शिंदे, बंडू क्षीरसागर, नानासाहेब लहरे, राजू परदेशी, संजय कुक्कर, बापू गाडेकर, अतुल घटे, राधेश्याम परदेशी, मुकेश जावळे, डॉक्टर गोविंद भरकोडे, दीपक टकले, शरद लहरे, चेतन पुणेकर, संजय परदेशी आदींसह भारतीय जनता पार्टी, RPI, Shiv Sena पदाधिकारी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
भाजपचे आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आमचे महाराष्ट्र संकटमोचक भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ नेते आदरणीय गिरीश भाऊ यांची नाशिकच्या जे पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांनी आज पेढे भरून, आपलं पेढे भरून, फटाके वाजून आनंद उत्सव साजरा केला आहे. गिरीश भाऊंना नाशिक जिल्ह्याचा विकास हो, कुंभमेळा यशस्वीरित्या पार हो याची शुभेच्छा देतो.
खूप आनंद वाटतो. आज महाराष्ट्राचे संकटमोचक ते या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, हाच आम्हाला खूप आनंद वाटतोय. पूर्ण महाराष्ट्राला त्यांनी संकटातून बाहेर काढलं. आज पूर्ण नाशिक जिल्हा ते संकटातून बाहेर काढतील, हेच आमची प्रतिक्रिया आहे. जय श्रीराम.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.